करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
पारंपरिक दसरा मेळावा वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी ज्यावेळेला शिवसेना स्थापन केली त्यावेळेपासून आजपर्यंत दसरा मेळावा शिवाजी पार्कमध्ये होत असतो. आता प्रत्येक वेळेला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष काहीतरी करायला गेला की गेल्यानंतर त्याच्यामध्ये आडकाठी निर्माण करणं हे या राज्यातलं सरकार काम करत आहे. परवानगी देण्याचा मुद्दा आहे तर परवानगीचा अर्ज गेल्याच्या दुसऱ्या दिवशी त्याची परवानगी मिळाली पाहिजे, पण सरकारचा हा एक कुटील डाव आहे. तो कुटील डाव हाणून जनता पाडू शकते. आणि सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे असतील, आत्ताचे शिवसेना पक्ष प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी जे निर्णय घेतले ते महाराष्ट्रात अंमलबजावणी केले. सरकार काय पण पुरव, पण शिवाजी पार्कवर त्या तारखेला त्यावेळेला दसरा मेळावा हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा होणारच.